दिनांक पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीराव देशमुख सभागृह, रामलीला मैदान, हिंगोली येथे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, महाराष्ट्र शासन व छत्रपती राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, लोहरा बुद्रुक, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक व नामवंत कादंबरीकार अशोक अर्धापूरकर यांची निवड करण्यात आली आहे. स्वागत अध्यक्ष म्हणून डॉक्टर संजय नाकाडे तर कार्यवाहक म्हणून गोडाती काळे हे कारभार सांभाळणार आहेत. संपादक म्हणून कवी कलानंद जाधव, कार्यकारी संपादक गणेश येवले, व्यवस्थापन समितीचे प्रमुख प्रमोद धवसे, समन्वयक डॉक्टर परमेंद्र बोथरा राहणार आहेत. संस्थेच्या अध्यक्षा सौ छाया चिमणराव धवसे, संयोजन समितीचे सदस्य चिमणराव धवसे, रतन आडे, दिलीप धामणे, सौ सुमन दुबे, राधिका देशमुख, पारिजात देशमुख, राजकुमार मोरगे यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाच्या तयारीला अंतिम टप्पा आला असून हिंगोलीत साहित्य, संस्कृती आणि संवाद यांचा संगम घडविण्याची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. तरी हिंगोली जिल्ह्यातील साहित्यिक, कवी, लेखक आणि रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक चिमणराव धवसे व गोडाती काळे यांनी केले आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.